बैलप्रेमी बघा, तुम्ही नंबर मागत होता त्यांचा आहे ना, आता डायरेक्ट माणूस दिलं तुम्हाला.
हो, मागत होतो की. हो हो, त्याच्यावर झालं, त्याच्यावर आम्ही खूप वेळा भेटलो.
हा आहे ना,
त्याला असं दिसतंय रस्त्यावर. मग ठीक.
हा लय भारी आहे दिसतंय बघा,
डबल डबल स्क्रीन.
आहे ना.
ती सिस्टीम भारी आहे कॅमेऱ्याची का हो?
विचार, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
हे यात्रेचं मैदान आहे. होय.
हं?
हे आता हे यात्रेचं मैदान आहे आणि राजकीय मैदान पण असतात, यात्रेचे पण असतात.
हम्म.
काय फरक आहे हो दोन्ही मैदानात?
सगळ्यात महत्त्वाचं सांगेन, बैलगाडा क्षेत्र हे बैलांसाठीच असलं पाहिजे.
हा
इथं नेतेगिरी करण्यासाठी नको. जिथं नेतेगिरी होणार तिथं मैदान लेट होणार, तिथं रात्रीचं फायनल होणार. तर ही मुळात क्षेत्रच बैलगाड्याचं त्या संबंधी लोकांचं आहे. ती कोणी जो नेतेगिरीचा उद्देश केला तर नाही मैदान चांगले होणार नाही.
आणि ह्या मैदानाची खासियत अशी आहे बरं का, ही इथली मैदानं कशी आहे माहिती आहे यात्रेची जुन्यातली टॉपची बैल येतात सगळी, आणि इथं 6:30लाच फायनल बराबर होतं, आहे का नाही?
नाही.
हे सगळेच आहे ना शांडे, यात्रेची मैदान ही दिवसासहित फायनल होतो आणि राजकीय मैदान ही मरकुरीमध्येच होणार.
हा. हे काय माहितीये का, म्हणजे आपण म्हणतो एखादा यात्रा असेल तर त्यात बरीचशी लोक जोडली जातात, त्यामुळे अनेकांचं नियोजन असतं.
हा हा
जिथं एखादी गारशाही आहे का नाही, मग त्याच्यानुसार मग सगळे निर्णय होतात, कोणाचा सत्कार घ्यायचं, कोणाचं नाव पुकारायचं, कोणाचं काय करायचं. पण जर अनेक लोक तिथं असतील तर प्रत्येकाचं वेगवेगळं मत असतं. त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं पूर्ण मैदान होत असतं. पारंपरिक मैदान म्हणून तर काळाची गरज आहे, हो झाली पाहिजे जादा. आणि बैलगाडी जे प्रेक्षक असतील किंवा बैलगाडी मालक बी असतील त्यांनी जर निवडताना पारंपरिक मैदानच निवडा, किती बक्षीस आहे ते नका निवडू.
आहे ना. आता गाड्या भरपूर यायला लागल्यात बघा ना, म्हणजे 700 आणि 800 म्हणजे कॉमन झाले आता, 700-800 गाड्या आरामात येतात.
हम्म. हम्म.
रोज जरी मैदान असली तरी गाड्या आहेत त्याच
हा पण मी काय म्हणतोय शांडे आणि KGF, हे आता व्यावसायिक स्वरूप येतंय का ह्या क्षेत्राला?
हम्म. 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 आलेलं आहे. म्हणजे बाई कला, क्रीडा, साहित्य, राजकारण प्रत्येक क्षेत्रातील लोक बैलगाड्याशी जोडले जातात.
हा
सगळं आहे सगळं.
आणि म्हणजे बाय मालक, चालक, त्याच्यानंतर समालोचक, अगदी युट्यूबर सुद्धा प्रत्येकाला पोट भरवणारा बैलगाडा क्षेत्र झालेलं आहे.
हा
कोण ना कोणतरी करतो, आपण बी करतो, सगळेच करतो. बैल गेला आत्ता बघा, प्रत्येकाचं काय ना काहीतरी गणित होतंय. प्रापंचा जे गणित आहे ते बैलगाड्यातून वसतंय. त्यामुळे मला वाटतंय झालंय बैलगाड्यात बऱ्यापैकी तो झालाय पहिलं तुम्ही म्हणताय तो.
है ना.
आणि अनुभवी लोक आहेत का नाही काय काय, ती ह्याचा पुरेपूर फायदा घेतात बरं का. वासरं घेतात, तयार करतात, किंमतच करतात काय हो, है का नाही?
तशी घेतात.
ज्याला खरंच नॉलेज आहे ह्यातलं.
म्हणजे ज्यांना हे क्षेत्र कळालंय त्यांचा फायदा आहे.
हा बरोबर.
फायदा म्हणजे शेवटी आपण आहे ना एखादं कुठलंही म्हणजे क्षेत्र बघू, चित्रकलाही असो, चित्रकलेत ज्यावेळेस तुम्हाला सगळे फॉर्म्स कळतील तर त्याचं चित्र नेहमीच चांगलं येणार. बैलगाडा क्षेत्र बी तसं आहे, त्यातल्या काय काय गोष्टी तुम्हाला जेवढ्या माहिती होणार, काय काय गोष्टी छुप्या असतात, गणित असतात, ती गणित तुम्हाला जेवढी चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करता येणार तेवढं ते हे क्षेत्र आहेत.
हा. हा.
म्हणूनच तुम्हीच म्हणता ना की काय काय लोकांच्या गाड्यात का फायनलला बसतात, त्यामागं कारण असतं, नियोजन असतं, त्या पद्धतीनंच हे आहे पूर्ण क्षेत्र.
हा. हा. पण क्षेत्र हे वाढत चाललंय बघा ना आता. जालन्याची गाड्या, पुणे भागातल्या घाटातली बैल पण इकडे पळा यायला लागले.
ते पाठीमागं आपण म्हणायचो पश्चिम महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत होत्यात किंवा सातारा जिल्ह्यात होतात, बिनजोड होतात. आज हा खेळ राहिलाच नाही तसा. आज हा खेळ जगभरात पोचला आहे. सगळ्यांना एक जवळजवळ कुठल्या देशात बैलगाडा बघितला नाही असा जात नाही असा कुठला एक व्यक्ती नाही. जे मराठी लोक आहेत ना त्यांना जो आपल्या मातीशी संलग्न असणारा एकमेव खेळ आहे बैलगाडा, त्यामुळं जगभरात बघितलं जातं ह्या खेळाला. मला वाटतं एकमेव म्हणजे मी पाठीमागं कोणाला तरी मुलाखतीत सांगत होतो की महाराष्ट्रात लोकप्रिय IPL नाही, IPL पेक्षा बैलगाड्या आहेत असं मला वाटतं.
हा आहेत. हा हा
आणि आता बाहेर देशात पण बघायला लागले ना,
हा
100% कितीतरी कॉल येतात मला, येतात.
आहे का नाही?
मला सांगायला आवडेल काय काय एज्युकेटेड माणसं आलेत, म्हणजे अगदी जे आता पैलवान बैल पळतोय, जे अंबरनाथचे जे कुटुंब आहेत ते त्यांच्या घरात सर्वजण डॉक्टर, वकील वगैरे आहेत, असे शिकलेले लोकंसुद्धा येतात. पण माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती राहील, मी काय एवढा सांगाय उपदेश दिला नाही, पण एज्युकेशन महत्त्वाचं आहे, ती करत करत बैलगाड्या करा, सगळं सोडून नका करू, कारण त्याला हे तात्पुरती आवड आहे, छंद आहे, ठीक आहे.
हा हा.
काही काहींची करिअर बी झालीत, खूप मोठ्या प्रमाणावर सगळ्या गोष्टी झालीत, पण शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण करत करत केलं पाहिजे. आणि स्पेशली ग्रॅज्युएशन मुलं, म्हणजे आपण गमतीनं म्हणतो, मी पाठीमागे एक रील्स टाकलेलं की त्याचा पेपर बोर्ड आलाय, ओम शिंदे लवकर जावा, 10वीचा पेपर आहे.
हा <laughs>
नाही, तसं नाही केलं पाहिजे, तिकडं ती प्रायोरिटी तुम्हाला शाळा दिली पाहिजे.
बरोबर. खरंच हुशार माणसं आहेत ते आधी स्वतःच ही बघतात बरं का, करिअर बघतात, नंतर नाद.
पण मी काय म्हणतोय, हे क्षेत्र करिअर म्हणून होऊ शकत नाही काय?
करिअर म्हणून होऊ शकतं ना. आता करिअर म्हणून बघा त्यात वेगवेगळे पैलू आहेत.
हा.
फक्त बैल सांभाळणं हा एका पैलू. आता चांगले समालोचक आपण सुनील मोरे म्हणतो किंवा त्यांच्या सगळे खालचे बरेचसे नाव आहेत, त्याच्यानंतर नेक्स्ट जनरेशन कुठं आहे, ती एक आपण म्हणू ती एक शैली आहे. म्हणजे सुनील मोरेंनी त्यांची शैली एक डेव्हलप केली, तशाच शैलीचे सगळे येतात. नवीन येतोय का कोण नवीन मुलगा? नाही. झेंडा पंच तर बापू, त्याच्यानंतर कोण नाही कोण. तर ही खूप अशा पद्धतीनं आहेत, संधी आहेत. पण म्हणजे बैल घेणं, बैल मालक बनणं एवढेच संधी नाहीत. अरे युट्यूबर आपण बी सगळी लोक, मी असेल किंवा तुम्ही असताय, ती संधी आहे, ती एक माध्यम म्हणून आलीच ना. आज ज्यावेळेस तुम्ही करायचं, आम्ही करायचं, हे करायचं, फार लिमिटेड 1-2 लोक होते, आज 550 लोक, ते हजारो युट्यूबर झाले. ती एक प्रकारची संधीच आहे.
यावं, पण ते अभ्यास करून यावं असं आहे.
अभ्यास पाहिजे त्यातला.
असं आहे.
ह्याच्यात गटकाया खायला लागतील असं क्षेत्र आहे बरं का हे.
हाय हाय, खाल्ले ते लय जणांनी खाल्ले ते, परत
है ना?
म्हणजे ते ते एक वाक्य आहे ना, लोकांनी बैलगाड्याच्या क्षेत्रावर बंगलं बी बांधलेत,
नादाला लागत नाहीत. <laughs>
हा.
काय काहींनी हाय ती घरं बी घालवलीत, ही बी आहे, हे रियालिटी बी आहे आणि ही रियालिटी आपण नाकारू शकत नाही.
घालवले घालवले.
काय काय यांचे म्हणजे आपण म्हणून एवढा मोठा आर्थिक स्तर झालेला आहे, फोर व्हीलर घेऊन फिरतात काय काय फॉर्च्युनर, पण काय कायच्या फॉर्च्युनर बी गेलेत, ही बी रियालिटी आहे त्या बैलगाड्याच्या नादात.
हा. <laughs>
नाद चांगला आहे तेवढाच बेकार आहे. म्हणजे
शांती, आज किती व्हिडिओ बनवले?
आज बघ 2-3 बनवले, जादा नाही बनवत, कारण ते आता असं झालं की सगळ्यांनी ते एक कॉन्टेंट घेणं, सगळ्यांनी ते एक मुलाखती घेणं, त्यातनं वेगळं वेगळं करत राहणं ही अवघड आहे.
हा. हा.
कंटिन्यू वेगळं पण शोधणं हे अवघड आहे.
पण मला शिकवा की हो, आता बघा की तुमचे व्हिडिओ लाखात जाते ते आमच्या हजारातच थांबते ते.
नाही काय तुमचं काम वेगळं आहे, तुमचं तुम्ही जसं चॅनलची एक थीम सेट केली आहे Khillar Cow, पण तुमचं काम वेगळं आहे, प्रत्येकाची शैली वेगळी आहे.
हा.
असं नाही की तुमचा बी एक वेगळा वर्ग आहे, चाहता वर्ग आहे, तुम्हाला बघत असतो, प्रत्येकाचा आपापला चाहते
हा.
तुम्ही कधी व्हिडिओ टाका बरं का,
वर्ग
हा.
तुमचं सबस्क्रायबर बघते तीच.
आहे. प्रत्येकाची शैली आहे ना.
हा बराबर.
असं नाही की म्हणजे लाख बघितलं म्हणजे चांगलं किंवा कमी बघितलं तर जिथं ती क्वालिटी काम करतं, सारखं सारखं जादा व्हिडिओ टाकत नाही.
हा.
आणि आता कसं आहे, तुम्ही वेगळं लाईन निवडली आहे, संगोपन, गायींचं संगोपन हे करणं आणि त्या गोष्टी, तर त्याच्या रिलेटेड तुमचं क्षेत्र वेगळं. आता मी माझं सांगायचं, मी युट्यूबर creator आहे, मी कायम काही ना काहीतरी मांडत आलेलो आहे 8-10 वर्ष, बैलगाड्याच्या कुस्त्या, त्याच्यानंतर सगळं कला क्रीडा साहित्य राजकारण, माझं क्षेत्र वेगळं आहे.
हा.
तुमचं त्या रिलेटेड तुम्ही चांगलं केलेलं आहे आणि भेटतील व्ह्यू, काय व्ह्यूजचं काय आहे त्या व्हिडिओला भेटतील.
<laughs> है ना, या व्हिडिओला भेटतील.
<laughs>
<laughs> आता आपल्याकडे वळू आहे, टॉपचा वळू आणलाय. शांडी कधी येणार बघायला?
बघाय नाही तुमची खरं मुलाखत मला घ्यायची.
मुलाखतच घ्या,
हा.
काय होतंय
बाजाची मुलाखत घ्या तुम्ही.
माझ्यापेक्षा ह्यांची मुलाखत घेतली पाहिजे, कारण बऱ्याचशा बंदीच्या काळात हे फिरलेत, त्यावेळेस तर कोणच नव्हतं, म्हणजे
हो,
हा.
जवळजवळ मला वाटते सगळीकडे ही आबा काल्याच्या सगळ्या भागात कराड सगळीकडे फिरलाय तुम्ही.
बैल हा सगळ्या सगळे फिरलं.
5-7 जिल्ह्यात सगळे टॉपची माणसं घरी गेलं.
फिरलाय फिरलाय.
मी कधी कधी करायचो, हे करायचे, आणि फार लिमिटेड. आणि काय होतं त्यावेळेस करणं, त्यावेळेस फ्युचरच नव्हतं, बैलगाडी चालू होईल का नाही, त्यावेळेस विषय मांडणं ही खरी मजा होती.
हा
हा.
आता म्हणजे जो प्रवाह आहे, म्हणजे तुम्ही दाखवू शकता मैदानात विजेता झाला, कोण आलं, कोण प्रसिद्ध, हे सोपं झालेलं आहे. पण ज्यावेळेस बंदीत असताना जर माहीत नाहीये हे तुम्हाला काय पुढं होणार आहे का नाही, आणि त्यात तुम्ही करणं हे मोठं काम होतं.
बराबर. त्यावेळेस घरोघरी जायला लागायचं.
तुम्ही केलं ते चांगलंच आहे.
लय फिरला तुम्ही.
हो, सगळे ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सांगली.
हो, फिरलं आणि ते फिरलंच पाहिजे. आपलं कल्चर आपण.
आणि क्वालिटीची माणसं मी दाखवली बरं का.
हो.
ह्यातली खरंच नॉलेज आहे का नाही माणसांना ह्या क्षेत्रातलं, ती सगळी माणसं तुम्ही दाखवली.
नाही, म्हणजे चांगलं काम आहे. एक मी एक creator म्हणून सांगू शकतो की एक वेगळ्या पद्धतीनं करत राहणं, वेगवेगळ्या पद्धतीने एक थीम सेट घेऊन कामं करणं हे खूप अवघड असतं. व्ह्युअरशिपच्या नादात जो पडला त्याचा कॉन्टेंट एकदम म्हणजे खराब झाला. एक आपण कॉन्टेंट घेऊन त्या दर्जाचं करत राहणं कंटिन्यू ते महत्त्वाचं आहे. असं आहे.
बराबर.
हा, मग ते आपल्याकडे आहे हा?
हाय हाय हाय.
नाही करता चांगलं, काही विषय नाही, करत राहता, व्हिडिओ वाढवत राहावं फक्त.
आहे ना?
माणसांच्या इच्छा पण बघितल्या पाहिजेत का हो, नुसतं व्ह्युअरशिप पण नाही बघितली पाहिजे.
आणि हा व्हिडिओ वाढवत राहावा आणि लवकर, माझं एक सजेशन असेल, व्हिडिओ लवकर टाकत जावा.
माणसांची पुढच्या काय इच्छा आहे काय नाही, वेटिंगला असते ते.
म्हणजे नाही एक मैदान झालं तर 5 दिवसांनी व्हिडिओ पाहण्यापेक्षा लगेच कसा टाकता येईल ते बघा. कारण काय
अहो, वन मॅन आहे हो आपण, सगळं आपण, तुमच्या मागे पोरं काम करतायत.
नाही, माझ्या मागे काम नाही पोरं कोण काय असतंय माहितीये का तुम्हाला सांगतोय.
हा.
आता असते ना मागं, पण ते काय जसं तुमचं काम मोठं होईल का नाही तसं तुम्हाला बी ठेवावं लागणार. अगदी तुम्ही आता बाजा वळू आणले तर तुम्ही सगळं युट्यूबर तुम्ही होणं तिकडं तर ही नाही, कामाची विभागणी करून घ्या की ही काम मी करणार, ही ते करणार, ही करणार.
हा.
बैलगाड्यानंच शिकवलंय, नियोजन पाहिजे. मग शूटमध्ये असेल किंवा कुठेही असेल, नियोजन पाहिजे.
बरोबर.
टीम पाहिजे, टीम पाहिजे, टीम
नियोजन नसलं फिसकटते सगळं. हा बरोबर.
टीम पाहिजे हा?
कुठल्या ह्याच्यात
पण विश्वासू माणसं नाही ते भेटत.
नाही. बैलगाड्यात काय काय लोक तुम्हाला म्हणजे एवढे विश्वासू भेटतात की अरे बापरे काय, आणि काय काय लोक असे अनुभव देऊन जातात अरे ही काय पद्धत आहे असं बी आहे.
हा.
ती सगळी समाजाचंच प्रतिबिंब असतं ना बैलगाड्या म्हणजे.
हा.
तरी काय आहे तेव्हा काय लोक चांगली भेटणार, काय लोक वाईट भेटणार, पण आपण चालत राहणं महत्वाचं आहे.
आणि आत्ता कसं झालंय, सगळ्यांचा विचार वेगळा आहे, त्यामुळे ज्या पुढचा जसा बोलेल तसं आपल्याला बी जरा हे करायला लागतंय, बोलायला लागतंय किंवा त्याच्यानुसारच वागायला लागतंय का हो.
बरोबर.
आपलं जे करून चालत नाही, कारण पहिल्यागत नाही आता राहिलं.
नाही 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 तसं.
पहिली माणसंच ती वेगळी होती, ती आत्ता जमानाच तसा राहिला ना, लय बदल झाला आता.
हे क्षेत्र कोणत्या टप्प्यावर जाईल, कोणत्या लेवलला जाऊ शकतो?
हे क्षेत्र आपल्या महाराष्ट्राला, आपल्या कल्चरला वर्ल्ड लेवलला रिप्रेझेंट आत्ता करते, पण करू शकतं. कारण आपल्याला दाखवण्यासाठी काय आता काय दाखवू शकतं पुढच्या पिढीला? पुढच्या पिढीला जर आपलं ग्रामीण कल्चर दाखवायचं काय दाखवू शकतो तुम्ही? आता बैलगाड्या शर्यत उठल्या म्हणून, नाही तर बैल कुठं होता? ट्रॅक्टरच्या सगळ्या मिरवणूक काढायचा. आता एवढी बैलं झालीत, प्रत्येक गावात प्रत्येक घरात बैलाला एक ग्लॅमर आलेलं आहे. त्या सगळ्या ते सगळं पूर्ण कसं झालेलं आहे, एक वातावरण चांगलं झालेलं आहे. तर हे क्षेत्र असं आहे की हे क्षेत्र आपल्या जर कल्चरला जग लेवलवर लिहू शकतं, म्हणजे हे लोकल क्षेत्र ग्लोबली नेऊ शकतं. ही फक्त बैलगाडा क्षेत्र करू शकतो, बाकी नाही कुठलं क्षेत्र करू शकत.
खरंच. आणि काय
लोकांना आता गेट टुगेदर होण्याचे मार्ग कमी आहेत. म्हणजे प्रत्येकजण इंडिव्हिज्युअल लाईफ जगतो, जगण्याचा प्रयत्न करतो. माझा मोबाईल, माझं सगळं, माझं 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 माझं.
हा
पण बैलगाडा क्षेत्र आहे, तिथं तुम्हाला वेगवेगळे लोक भेटणार.
हा.
इथं बघा सगळी आलीत, वेगवेगळी लोक भेटणार.
हे सगळे शांडेचे फॅन आहेत बा. शांडे काय बोलतात ऐकतोय.
नाही फॅन फॅन फॅन
हा?
<laughs>
फॅन काय नसतं.
ओळख आहे का म्हणजे काहीतरी माणसाची वेगळी ओळख निर्माण होती.
हा? हा.
म्हणजे थोडक्यात सांडे दादाला सांगायचं आहे का नाही.
हा म्हणजे काय ओळख म्हणजे काय.
काय आता आपण रोज हाय ही सगळं जीवन सगळ्यांचं चालूच आहे. इथं कोण 100 वर्ष जगाय तर कोण आलं नाही, पण काहीतरी आल्यासारखं माणसानं केलं पाहिजे ना.
हम्म हम्म. नाही का, बैलगाडा एवढं शिकवतो म्हणजे मी की एकत्र राहणं खूप महत्त्वाचं आहे बैलगाड्यात. बघा, एक जर बैल पळत असेल तर तो फक्त मालक नसतो, ती किती 10-15 लोक असतात आणि ती वेगवेगळ्या प्रकारचे असतात. म्हणजे मला प्रामुख्यानं मी पाठीमागे एका ठिकाणी भाषण देत होतो, तर मी सांगितलं बैलगाडा असं क्षेत्र आहे इथं जातीभेद, रंगभेद, परत श्रीमंत गरीब हे सगळं भेद नष्ट करणारा एकमेव घटक असतो बैल, आणि त्याच्या जोडीला सगळी लोक येतात, त्यामुळं तो भेदभाव बी नष्ट करतो.
बरोबर.
ते नंदीची ताकद आहे ते.
कारण ताकद आहे, ताकद आहे.
हा नाही बैलगाडा क्षेत्र एक वर्तुळ आहे.
फिरून गोल गोल
ज्यानं चालू केलंय म्हणजे आपण म्हणतो काय काय प्रकार वायदे असेल किंवा
रिटर्न त्याच्याकडे येणार. हा,
हा.
ती शास्त्र क्षेत्र गोल आहे की वर्तुळ असं आहे, ज्यानं सुरुवात केली त्याच्यापाशी येऊ शकतं. म्हणजे मी
एक ना एक दिवस तिथं फिरून रिटर्न येत.
पण मी काय म्हणतोय, आता तुम्ही वायदे म्हणला, हे वायदे काय प्रकार आहे हो?
वायदे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, वायदे म्हणजे शॉर्टकट म्हणू, आणि पैसे काय पैसे घेऊन म्हणजे शॉर्टकट म्हणू, बैलगाड्याचे शॉर्टकट म्हणजे वायदी. आणि वायदी घेणं देणं हा वैयक्तिक प्रश्न आहे.
हा
जरी आपण म्हटलं की वायदी बंद झाली पाहिजे, पण मी खूप बैलगाडी मालकांशी बोलतो, दिलीच नाही तर कुठनं देणार?
हा
जर माणसाची ती तयारी आहे की परदेशीने वायदी द्यायचे, उजेडात द्यायचे, म्हणून एक आहेत ना एक गोष्ट आहे,
हा
नाही काय होतंय माहितीये का, आत्ताची जवान पिढी आहे का नाही
शॉर्टकट आहे.
हा
त्यांचं जर आता आम्ही पण जवानच आहे, पण काय कधी कधी मला पण नाही ते विचार पडत. काय होतंय अर्जंट वर जायचं आहे म्हणजे लवकर बैलांना नंबर केला पाहिजे. मग ते काय करते ती काय काय जण कर्ज पण काढून वायदे देते, हे असं नाही केलं पाहिजे. मग ती मग संडे दादांना सांगितलं तसं, मग परत पत्र पण घरावलं काढायला लागतं.
नाही मी सांगितलं नाही. आणि वायदी मुळात काय द्यायची, आता तो पेशन्स राहिला नाही, जे ठेराव असतो लाईफ म्हणजे एक वर्ष पहिला आपला पळायचा नाही गाडी बद्दल, ठीक आहे चला चला काय
हा असं म्हणजे थोडक्यात असं होतंय मग जवान पिढीचं गणित कुठेतरी फसतंय आहे का नाही.
हा.
ठेराव नाही. आणि वायदी मुळात जे म्हणतात का नाही वायदी घेतो किंवा देतो, बैल
हा.
त्यासाठी नियोजन पाहिजे व्यवस्थित सगळं करणार, असं होत नाही आहे का नाही.
बैल काय काय विषय चालू चालू होता वायदी काय?
पण मी काय म्हणतोय, आता ही गाडी आता समजा गाडीत बैल आहे
हा हा
हा
आणि ती गाडी जी चालवली ती योग्य प्रकार होता का?
नाही म्हणजे ते आता तसंच आहे ना, म्हणजे ते तसंच आहे.
मग तीच की जवान पिढीचं तीच झालंय की स्वतःच खरं. जे एखादा माणूस शहाणा सांगत असतो नाही ती नाही खरं आपलंच खरं, ती चुकतंय. नियोजन व्हायना झालं व्यवस्थित, त्यामुळे मग कुठं तरी कुठं तरी गोळ होतोय सगळा आहे का नाही.
हा.
हम्म.
त्याच्यामुळे तर काय काय सँडे दादांनी सांगितलं, काय कायनी बंगलं बांधलं, पण काय कायनी घालावलं आपलं होतं तेवढं घालावलं.
हा.
आलेला इथे झालेला आहे.
त्यामुळे ही मोठं बी होणार आणि बारकं बी होणार आणि गोल फिरून तिथेच येणार.
हम्म.
बरं शांडी, शेवटचा एक सल्ला द्या तरुण पिढीला.
ते हा.
आता तुम्ही लय फिरलाय, लय म्हणजे क्रिएटिव्हिटी केलेली आहे, म्हणजे कमीत कमी 7-8 वर्ष तर मी झालं की हो,
नाही
झालं झालं
आहे ना?
मी हो 9 वर्ष.
9 वर्ष झाले. 9
9 वर्ष म्हणा तुम्ही, म्हणजे
हा
चेष्टा आहे
पैलवान असतील, पोलीस असतील, राजकारणी असतील, म्हणजे सगळ्या क्षेत्रात फिरलेला माणूस आहे हा.
हा.
सगळ्या सगळ्या.
आता ते हा
आता मी तुम्हाला सांगू का, मी उपदेश वगैरे काय देऊ शकत नाही, पण तरुण पिढ असतात ना, त्यांनी अभ्यास करून यावं इकडं.
हा
म्हणजे एखादं जर गोष्ट म्हणतात ना, त्याचा अभ्यास करावा, तिकडं यावं. आणि कलाक्षेत्रात असं आहे की यश भरपूर लवकर भेटतं, पण ती सस्टेन करणं अवघड आहे. त्याच्यासाठी तुम्हाला परत अभ्यासच पाहिजे. म्हणजे ते फिरून फिरून पुन्हा अभ्यास, पुन्हा चुकणं, चुका शिका, चुका शिका, हा फॉर्म्युलातून माणूस घडत असतो.
हा
कुठल्याही गोष्टीला शॉर्टकट नसतोच मुळात, ते प्रयत्न करावं लागतं. जसं आपण वायदीचं नाव घेतो बैलगाड्यात, तसं यशात बी वायदी नाही, तुम्हाला ते अथक परिश्रम करावं लागतंय.
हा हम्म.
हळूहळू हळू एक टप्पा येत राहतो. कधी यश येणार, कधी तुम्हाला असं वाटणार की जग माझ्याशी आहे, कधी वाटणार मी एकटाच आहे.
हा हा हा
ही प्रत्येकाच्या जीवनात फेज येते. पण आपण काम करत राहणं आणि काय म्हणू आपण स्टे राहणं एका जागेवर.
हा हा
आणि कुठंतरी मी मी म्हणतो मी ज्ञानेश्वरांची ओवे की ज्ञानेश्वर महाराजांची ओवे की दिले वाऱ्या हाती माप तोच आपला मायबाप. दिले वाऱ्या हाती माप म्हणजे तुम्ही जे करताय ते सोडून द्या.
हा
वाऱ्यावर जसं पाखडणं आपण चालवणं, तर असं सोडून देतो, ते कुठल्या दिशेनं जातं ती माहीत नसतं, ते वाऱ्याच्या दिशेनं आपण सोडून देतो.
हा हा
म्हणून दिले वाऱ्या हाती माप तोच आपला मायबाप. हे मी जोश टॉकला बी बोललेलो की सोडून द्या, कामं करत राहावा.
हा हा
आणि जर लोक तुम्हाला नावं ठेवत असतील तर एक शेवटचा गालिबचा मी लिहून ठेवलेलं माझ्या भिंतीवर आहे.
हा.
गालिब काय म्हणतो बघा की चलो अच्छा हुआ काम आ गई दीवानगी, चलो अच्छा हुआ काम आ गई दीवानगी, वरना जमाने भर को समझाने कहा जाते. मग तो वेडापणा चालू ठेवा, एवढंच सांगू शकतो, बाकी काय नाही.
धन्यवाद हा.
बाय. यातलं कट करू नका.
काय नाही, सगळं ठेवतो. नेट पॅक तुम्हाला मारायला लावतो. आता हे कमी झालं का जीबी?
नाही.
हा, अपलोडला किती जीबी जळेल आमचं?
लय झालं असलं इचड्या.